नमस्कार, आज आपण Bitrix24चा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix24 तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण एस्टिमेट क्रिएट करणं. आणि चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. सर, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या Bitrix24मध्ये लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडमध्ये CRM option दिसेल. CRM ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स दिसतील. याच्यामध्ये तुम्हाला Sales मध्ये किंवा अतिरिक्त तुम्ही इथे ॲड केला असेल इन्व्हॉइस ऑप्शन, तर तुम्ही डिरेक्टली तिथून क्रिएट करू शकता. तर आपल्याला इन्व्हॉइसवर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे क्रिएटचं बटन दिसेल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इन्व्हॉइस जनरेट करा. याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हॉइसमध्ये इन्व्हॉइसचं काय म्हणजे ज्या क्लायंटसाठी तुम्ही इन्व्हॉइस बनवत आहात त्या क्लायंटच्या डिटेल्स आणि त्याच्या कंपनी डिटेल्स, जे काही प्रोडक्ट तुम्ही पिच करत आहात त्याच्यासाठी तुम्ही डिरेक्टली क्रिएट करू शकता. तर मी हे डेमो पर्पजसाठी एक इन्व्हॉइस क्रिएट केलं आहे. तुम्ही बघू शकता इथे कंपनी ॲड झाली आहे आणि आता इथे तुम्हाला प्रोडक्ट ॲड करायचं आहे. मी इथे एक जनरल एक प्रोडक्ट ॲड करते आहे. आता मी हे सेव्ह करते आहे इथे. आता मी इथे प्रोडक्ट सेव्ह केलेला आहे. आता तुम्ही अशा तऱ्हेने हे इन्व्हॉइस तुम्ही तुमच्या क्लायंटला इथून पाठवू शकता. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला इथून टेम्पलेट्स दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला जर डॉक्युमेंट्समध्ये टेम्पलेट्स ऑलरेडी ॲडेड असेल तर तुम्ही डिरेक्टली इथून सेंड करू शकता. अदरवाईज तुम्ही इथे न्यू टेम्पलेट ॲड करू शकता, कस्टमाइज करू शकता. तर इन्व्हॉइस जनरेट करणं ही अगदी अतिशय सोपं आणि सहजरित्या तुम्ही करू शकता Bitrixमधून. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.